नमस्कार. इकडे साई आणि रमाचा साखरपुडा होत असतो. ज्या बोटात साईने अंगठी घालायची असते त्या बोटात रमाच्या ऑलरेडी अंगठी असते. तेव्हा मात्र साईच्या आईला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, रमा अगं ती अंगठी काढून टाक ना. तेव्हा लगेच रमा बोलते, ती अंगठी काढून टाकण्याचा खूप प्रयत्न केला पण ती निघतच नाही. तेव्हा लगेच साईची आई बोलते, अशी कशी निघत नाही, मी काढते. आणि ती जोरजोरात खेचून खेचून ती अंगठी काढण्याचा प्रयत्न करत असते, ज्यामुळे रमाला खूपच दुखत असतं. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, अहो काय करताय तुम्ही ताई हे, रमाला किती त्रास होतोय ते तरी बघा. अहो या बोटात नाही घातली अंगठी तर काय झालं, दुसऱ्या हाताच्या बोटात घाला ना अंगठी. आणि तेवढ्यात रमा नाईलाजास्तव दुसरा हात पुढे करते. तेव्हा मात्र साईची आई बोलते, मला काही हे पटत नाही. खरं सांगायचं तर रमा तुला ही अंगठी आधीच काढायला पाहिजे होती. इकडे काका अक्षय साखरपुड्याच्या ठिकाणी पोहोचलेले असतात. त्यावेळेला लगेच काका अक्षयला म्हणतात, जावई बापू तुम्हाला काय वाटतं, खरंच खरंच रमा तुमचं ऐकेल? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काही झालं तरी रमाला माझं ऐकावंच लागेल. रमा फक्त आणि फक्त माझी आहे, बाकी कोणाचीच नाही आणि मी तिला कोणाचंच होऊ देणार नाही. इकडे रमाच्या मनाची खूपच घालमेल झालेली असते. तिला काही करून साईशी साखरपुडा करायचा नसतो, पण तिचा मात्र नाईलाज होत असतो. आणि शेवटी साईचं लक्ष रमाच्या बोटाकडे जातं. रमाच्या बोटाला दुखापत झालेली असते. ते बघून मात्र साई काही बोलणार तेवढ्यात मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, रमा थांब. आणि रमाच्या हातातली अंगठीच खाली पडते आणि ती अक्षयच्या पायाशी जाऊन थांबते. तेव्हा मात्र साई खूपच घाबरलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, रमा हे काय करतेस तू? रमा तुला हे सर्व करायची गरज काय? रमा तुझं तर माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज अक्षय तुम्ही इथे कशाला आलात आणि तुम्हाला काय झालं? आणि ती धावत धावत त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते, किती लागलंय तुम्हाला, तुम्हाला इथे यायची गरजच काय होती? रमाची ती घालमेल बघून साईच्या मनाला खूपच वाईट वाटत असतं. साईची आई साईला सावरत असते. त्यावेळेला अण्णाभाऊ बोलतात, रमा हे काय चाललंय तुझं? रमा अगं तुझा साखरपुडा आहे. पण रमा मात्र त्यांच्याकडे लक्षच देत नसते. त्याच वेळेला लगेच काका बोलतात, खरं सांगू का रमा, अगं जरा विचार कर तू काय वागतेस ते. अगं नुसतं अक्षयला लागलंय खरचटलंय तर तुझ्या मनाची एवढी घालमेल होते आणि तू त्याच्यापासून लांब जाण्याचा विचार करतेस. अगं तुझं फक्त आणि फक्त जावे बापूंवरतीच प्रेम आहे तर तू साईशी लग्न करण्यासाठी होकार का देतेस?
रमा प्लीज असं नको वागूस, तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय रमा. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा बोलते, बस झालं, मला हा विषय वाढवायचा नाहीये आणि हा विषय वाढवण्यात मला काहीच अर्थ वाटत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, रमा माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि तू फक्त आणि फक्त माझी आहेस. रमा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला कोणाचंही होऊ देणार नाही आणि हा साखरपुडा तर होणारच नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, पुरे, अहो काय चाललंय तुमचं, मला तर समजतच नाहीये, अहो का असं वागताय तुम्ही? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तू हा साखरपुडा करायचा नाहीस. त्यावेळेला अण्णाभाऊ बोलतात, रमा बस झाली ही नाटकं, अगं काय चाललंय काय या गोष्टीचा तरी विचार कर. रमा तुझ्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय सर्वांना आणि तुला मात्र असंच वागायचं आहे का? रमा अगं जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच रमा बोलते, बस बस झालं बाबा, आजपर्यंत मी सगळ्यांचं सगळं काही ऐकलं, स्वतःच्या मनाचा मात्र मी विचारच केला नाही आणि आता मात्र मला हा विषय नाही वाढवायचा. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. आणि सगळं सांगायचं तर मला साईशी लग्न करायचंच नव्हतं, माझा नाईलाज झाला म्हणून मला त्यांच्याशी लग्न करावं लागलं, पण काय करू तेच मला समजत नाहीये, प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी अण्णाभाऊ बोलतात, रमा तू हे चुकीचं वागतेस, तू साईशी विश्वासघात करतेस. अगं त्या बिचाऱ्यांनी तुझी किती दिवस वाट बघितली आणि तू मात्र त्याच्याशी असं वागतेस, जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, माझं काही चुकतंय असं मला वाटत नाही आणि खरं सांगू का साई, मी नाही तुमच्यासोबत सुखाने राहू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, साई साई प्लीज तू समजून घे, खरं सांगायचं तर हे सगळं चुकीचं आहे, पण लक्षात ठेव साई, रमाचं तुझ्यावरती प्रेम नाही, मग तू असं का वागतोस? साई तुला असं वागून काय मिळणार आहे? तेव्हा लगेच साई बोलतो, पण रमाने स्वतःहून मला लग्नासाठी होकार दिला, मी त्यांच्यावरती जबरदस्ती नाही केली. तेव्हा लगेच रमाचे काका बोलतात, साई तुम्ही जबरदस्ती केली नाही, पण तुमच्या आईने मात्र रमाला इमोशनली ब्लॅकमेल केलं.
तेव्हा मात्र साई बोलतो, आई हे सर्व खरं आहे? तू रमाशी असं का वागलीस? आई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. म्हणजे रमा तुझ्या इच्छेखातर लग्नाला तयार झाल्यात, तू रमाला इमोशनली ब्लॅकमेल केलं. रमा, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, तुम्हाला जर का माझ्याशी लग्न करायचं असेल तर बोला, नाहीतर मला काही इंटरेस्ट नाही. रमा, मला तुम्ही माझ्यासोबत हवे आहात, पण असं नाही की तुमचं मन मारून तुम्ही माझ्यासोबत जगायचं. रमा प्लीज जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या, असं काही नाही आहे. तेव्हा लगेच साईची आई बोलते, हो केलं तिला मी ब्लॅकमेल. आणि खरं सांगू का साई, मला सुद्धा हौस नाही आहे, पण नाईलाज झाला माझा. आणि आता मात्र मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. आणि तू जर का आता गप्प राहिलास ना साई तर बरं होईल. आणि रमा, तू आता गप्पपणी साखरपुड्यासाठी तयार व्हा, उगाच विषय वाढवू नकोस. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, ती साखरपुड्याला तयार होणारच. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा माझी बायको आहे आणि रमा साखरपुडा करणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरी सुद्धा रमा साखरपुड्याला तयार होणार नाही म्हणजे नाही. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी साई बोलतो, रमा तुमच्यावरती काही माझी जबरदस्ती नाही, तुम्हीच विचार करा तुम्हाला काय करायचं आहे ते. तेव्हा रमा बोलते, मला ना समजतच नाही काय करावं ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मग संपलं तर. रमा, याचा अर्थ तुला या साईशी लग्न करायचंच नाहीये. खरं सांगायचं तर हा विषयच वाढवायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे संपला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, बस झालं आता, मला नाही करायचंय साई तुमच्याशी लग्न, तुमच्याशी साखरपुडा सुद्धा करायचा नाही. साई, मला तुमच्यासोबत जगायचंच नाहीये, मला फक्त आणि फक्त माझ्या अक्षय सोबत राहायचं आहे, त्यांच्यासोबत सुखाने संसार करायचा आहे. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते आणि रमा मोठ्याने बोलते, आता बस पुरे, आता हा विषयच इथल्या इथे संपवला तर बरं होईल. आणि खरं सांगू का, हा विषय वाढवू नका, प्लीज बंद करा. तेव्हा साईची आई रमावरती हात उचलते. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, प्लीज काकू प्लीज, कारण अक्षयने तो हात धरलेला असतो. त्याच वेळेला लगेच अण्णाभाऊ बोलतात, रमा तू नाराज केलंस मला, रमा तुला हे सर्व करायची गरज काय आहे? रमा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला या विषयावरती वाद नाही घालायचा आणि हा विषय मला वाढवायचा नाही.
प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते घडत बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, साईच्या आई प्लीज शांत व्हा. काय आहे ना, तुम्ही करताय ते चुकीचं करताय आणि तुम्ही असं नाही वागू शकत. तुम्ही रमावरती एकतर्फी जबरदस्ती करताय आणि रमाला तर तुमच्या मुलाशी लग्न करायचंच नाही म्हटल्यावरती तुम्ही हा विषय का वाढवताय? प्लीज प्लीज साईच्या आई तुम्ही नीट समजून घ्या. तेव्हा लगेच साईची आई बोलते, तू गप्प बस रे. या मुलीला जर का लग्नच करायचं नव्हतं तर या मुलीने स्पष्ट सांगायचं होतं. इतके वर्ष हिने माझ्या मुलाला असं उगाचच अडकवून ठेवलं. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज काकू, मी तुमच्या मुलाला अडकवून ठेवलं नाही. तुमच्या मुलाला पूर्णपणे माहिती होतं की माझ्या मनात, श्वासात, हृदयात, काळजात सगळीकडे फक्त अक्षय अक्षय आहेत. तेव्हा मात्र अण्णाभाऊ बोलतात, रमा हे तू चुकीचं करतेस. अगं जो मुलगा तुझ्यावरती मनापासून प्रेम करतो त्या मुलाशी तू लग्न करायला तयार नाहीस आणि या मुलाने तुला सोडलं. ज्या वेळेला तुला खरोखर त्याच्या आधाराची गरज होती तेव्हा मात्र तू त्याच्या पाठीशी उभी राहत होतीस आणि तेव्हा मात्र हा तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू शकला नाही. त्यावेळेला तुला जर का कुणी साथ केली असेल तर तो फक्त साई होता. तेव्हा लगेच रमा बोलते, मान्य आहे ना मला, मान्य आहे, पण त्यांचा गैरसमज झाला होता ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्या. आणि साई तुम्हाला ही गोष्ट चांगलीच माहिती आहे. साई प्लीज असं नका वागू, तुमच्या अशा वागण्याचा खूप त्रास होऊ शकतो. तेव्हा लगेच साई बोलतो, पुरे, मला हा विषय नाही वाढवायचा आहे आणि हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र साईला खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, साई रमाला बोलतो, रमा तुम्हाला जर का अक्षय सोबत जायचं असेल तर तुम्ही जा, मला तुमच्याशी वाद घालायचा नाहीये रमा. रमा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता फक्त आणि फक्त या सर्व गोष्टींपासून लांब राहायचं आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, असा विचार का करताय तुम्ही? असा विचार करून तुम्ही मला प्लीज नाराज करताय आणि प्लीज तुम्ही तसं करू नये अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच साई बोलतो, रमा खरं सांगू, आज मी हरलो. रमा मी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात आणि या गोष्टीवरती माझा आता विश्वासच राहिला नाही.
रमा, तुमच्याशी बोलायची माझी इच्छाच राहिली नाही आणि प्लीज रमा, प्लीज तुम्ही लवकरात लवकर इथून निघून जावं एवढीच माझी इच्छा, जेणेकरून मला सावरायला वेळ मिळेल. तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुम्ही असं का बोलताय? तेव्हा लगेच साई बोलतो, रमा प्लीज आता विषय वाढवू नका आणि मला नाही वाद घालायचा आहे. रमा, तुम्ही जर का असाच वाद घालणार असाल तर प्लीज प्लीज रमा तुम्ही इथून निघून जा. तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुमची इच्छा आहे ना मी इथून निघून जावं तर मी इथून निघून जाईन, पण साई तुम्ही मात्र जे वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा अण्णाभाऊ बोलतात, काय चुकीचं वागतोय ते? खरं सांगायचं तर रमा तू त्याला फसवलंस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अण्णाभाऊ तुम्ही फसवताय रमाला, तुम्ही मुद्दामून तिला माझ्यापासून दूर करताय. वडील म्हणता ना तिचे तुम्ही, मग वडिलांच्या नात्याने विचार तरी करा आपल्या मुलीच्या मनात नक्की काय आहे हे जर का तुम्हाला समजलं असतं तर तुम्ही असे वागलाच नसतात. तेव्हा मात्र अण्णाभाऊ खूपच चिडलेले असतात. अण्णाभाऊ मोठ्याने बोलतात, बस झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय मला वाढवायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, खरं सांगू बाबा, मी तुमच्याकडे कधीच काही मागितलं नाही, पण एकच गोष्ट आज मागेन, ती म्हणजे तुम्ही जरा तरी माझा विचार करा. बाबा मला दुसरं काही नको आहे, फक्त एकच गोष्ट पाहिजे की तुम्ही माझ्या बाजूने उभं राहावं. पण तुम्हाला मात्र ती गोष्ट करताच येत नाही. बाबा मी काय करू म्हणजे तुम्हाला बरं वाटेल? मला समजतच नाही की तुमच्याशी कसं वागावं ते. तेव्हा मात्र मोठ्यानी अण्णाभाऊ बोलतात, रमा या गोष्टी सर्व बंद कर, कारण तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय आणि मला तर तुझ्या या गोष्टी कळतच नाहीये आणि प्लीज हे सर्व थांबवलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, ती खूपच चिडलेली असते आणि शेवटी ती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता, आता मला हा विषय वाढवण्यात काही अर्थ वाटत नाही, पण एकच सांगेन, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा आता अक्षयसोबत जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.